मन्नूची पिल्ल चक्क पायमुंडी खायला लागल्यात. हे काय मोकळं चाटायला लागले ती. आणि हे काय? अरे बाप रे बाप रे, होय शपथ कसं उचललंय ह्यानं. हे बघ, अरे बाप रे, हे बघ, अयो
तुम्हें रोज ताकत देने का काम कर रहा है। पहले तुम
बापरे, आता ही खायला शिकली. पचन होईल का ह्यांना? पण नाजूक आहे ती.
बॉर्नवीटा विटामिन डी के साथ।
गुरक ते बकी कसली हो. अरे बाप, आय कशी बघते पिल्लाची आई. मनुबाई कशी बघते टेन्शन मध्ये येऊन. <laughs>
बया बया लागते मला मी एक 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 म्हणले तर
हा हे बघ, आता ह्याला तर काहीच नाही.
एक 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 ते हे टाक पायी खाती.
ह्याला चव गावली आता. ह्यो की हो कसा हिंसक वागतोय. हो हो सोडतोय का बघ. त्याची आई टेन्शन मध्ये आली, म्हणते माझं कायच आता यांच्या हवाली गेलं. हो खरं टेन्शन मध्ये आली का नाही? हो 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 हाय का?
तो ती तोडत आहे ग.
ती एक बसलं तिकडं.
मन्नूची लेकर हाडोळी झाली, हाडोळी.
घरी आलं पळालं.
आता खाण्यासाठी भांडण होते इकडे. या बघ तवर हे काय आता काय करायचंय?
त्याला काडकी आहेत ना काडकी. ए त्या कपाटात ना काढ.
आता दोघाची भांडणं. थांबा आता दोघाची भांडणं बघ. हो बघ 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 दादे भांडण.
हा हा खाते ती ग.
बापरे, I don't believe it की मन्नूची पिल्ल आता मटण खायला शिकले ते आणि मारामारी पण करायला शिकलेत खाण्यासाठी. राक्षसी वृत्ती झाली ह्यांची. आणि ही बिचारी, मैं क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ, क्या पता. मनो बिचारी टेन्शन मध्ये आली यांची.
खाल्लंय लय खाल्लंय.
अगं पण दादी ह्यांचं आता कसं ते टेन्शन मध्ये आली की आता माझी वाटणी ही घेणार म्हणल्यावर.
अगं
योखी
एक एक पाय टाकायचं आणलं की सगळ्याला.
खाऊ देते ग मी, पण त्यांना पोट फुगणार म्हणून भीती वाटते. ही लय हाय नरभक्ष, ही ही हाडुळ लय, ही हाडुळ लय हाय.
पहिली बाया मरमर गेल्या.
हा पहिले आता काय खरं आहे.
कोण मांजर कोण मांजर
आ सब ये माँ को जाके पूछ रहा है, माँ तूने कुछ खाया है क्या नहीं अपना पेट भरने के बाद.
मोठी करती मांजर.
माँ पूछ रही बेटा मैं खा चुकी हूँ, अब तू ही खा ले, जी ले अपनी जिंदगी. आणि हे हाडोळ्या बघ कसं खातय, कसं खातय.
बसली का नाही लेकरं खात्यात म्हणून.
हम्म आता हे
मम्मी ओ, पाणी आणा आता नळाचं, मला पीठ मळायला.
काय ग
आलंय का
काय माहिती आता.
नाही चिमेच्यात आला असेल बघ.
तशी समजी काय ती भांडणं वगैरे करते ती.
तिथं कावा रातच्याला येते.
अयो मम्मी, काय करते अगं तू?
काय नाही बाय आता त्यांना काय थांबा आले.
अगं मग
ये क्या हुआ, कैसे हुआ,
बर काय का नाही तू आता?
या बघ ये लगा माने सिक्सर और लेके भाग गए उधर. अब क्या खाएंगे बच्चे. <laughs> बघून बघून तिनं काय केलं, एकदम ताव मारला. क्या बात है, माँ होनी चाहिए तो ऐसी होनी चाहिए, बच्चों के मुंह से निवाला लेके अकेली खानी चाहिए. ये देखो, ये देखो
खाते बाबा ते खाते, त्या लेकरात नाही.
मन
आई चक्कुल म्हणजे काय ग?
अयो मन
काय चक्कुल म्हणजे काय?
मन क्या बात है मन्नो, माँ होनी चाहिए ऐसी.
तोंडात नाही.
मुंह बच्चों के मुंह से निवाला लेके. ये देखो बच्चे अपना हाथ चाटते बैठे हैं. <laughs> ये देखो ये बच्चे इधर ढूंढते रह रह गए कि यहाँ कहाँ खाना मिले. क्या एक होतं ते कोणी नेलं?
ती काय त्या माझ्या नाही नेली.
तिनं एक नेलं की दोन होते? अर्धीनं काढलं काय की. चला मग बघा ह्यांची तारांबळ. मटण खाणारे आता झाले ती घरात सगळी तिथं आत. अरे बापरे, कशी बघते अजून टाक दिसणार. चला मग आपण हीच व्हिडिओ कंटिन्यू बघू. आणि ही बघा हात
मम्मी ग, आय की आई ना मला रागा रागात काय शिवी दिली.
हाय का हातात बांगडी बिंगडी की काय.
चक्कुल चक्कुल म्हणजे काय विचार की तिला.
ते पण.
चक्कुल चक्कुल म्हणजे काय विचार घे. मला कशी म्हणती रागानं, "हम्म, तुला दुसरं काय जमत नाही, चक्कुल."
<laughs> पिल्लं निवांत बसले ते आता.
कशी सांगते ती.
बघा आता हे कंटिन्यू ब्लॉग आणि सांगा मग कमेंट करा, छानपैकी कमेंट करा मस्त, मला आवडेल अशी कमेंट करा.
चांदन लाती झुलतण्याला लुपत.
बाय.